श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 99वा सर्ग वाचूया. अकंपनाच्या वधाचा समाचार प्राप्त झाल्यावर राक्षसराज रावणाला अतिशय संताप आला. त्याच्या मुखावर दैन्य पसरले आणि तो मंत्र्यांकडे पाहू लागला. प्रथम 2 घटकापर्यंत त्याने काहीसा विचार केला. मग त्याने मंत्र्यांशी विचारविनिमय केला आणि त्यानंतर दिवसाच्या पूर्वकाळी राक्षसराज रावण स्वतः लंकेच्या सर्व मोर्चेबंदीचे निरीक्षण करण्यासाठी गेला. राक्षसगणांनी सुरक्षित आणि खूपशा छावण्यांनी घेरलेली, ध्वजपताकांनी सुशोभित अशी ती नगरी राजा रावणाने नीट निरीक्षण करून पाहिली. लंकापुरी चारी बाजूंनी शत्रूकडून घेरली गेलेली होती. ते पाहून राक्षसराज रावण आपल्या हितैषी आणि युद्धकला पारंगत प्रहस्ताला समयोचितपणे म्हणाला, युद्धविशारद वीरा, नगराच्या अत्यंत निकट शत्रुसेना तळ ठोकून बसली आहे, म्हणून सारी नगरी अत्यंत काळजीत पडली आहे. आता इतर कुणी युद्धाला जाऊन यातून सुटकेचा मार्ग काढील असं मला वाटत नाही. आता या प्रकारच्या युद्धाचा भार मी कुंभकर्ण पुत्र इंद्रजित, निकुंभ आणि माझ्या सेनापतीपदी आरूढ झालेला तू इतकेच लोक उचलू शकतील. तेव्हा तू त्वरेनं सेना घेऊन विजयासाठी आगेकूच कर आणि जिथं हे सारे वानर एकत्र झाले आहेत तिथं जा. तू बाहेर पडताच सारी वानर सेना त्वरित विचलित होईल आणि गर्जना करणाऱ्या राक्षस शिरोमणींचा सिंहनाद ऐकून पळून जाऊन उभी राहील. वानर मोठे चंचल चित्ताचे, चपळ आणि धीर सोडणारे असतात. ज्याप्रमाणे हत्ती सिंहाची गर्जना सहन करू शकत नाहीत, त्याचप्रमाणे ते वानर तुझा सिंहनाद ऐकू शकणार नाहीत. प्रहस्ता, जेव्हा वानरसेना पळून जाईल तेव्हा कुठलाही आधार न राहिल्या कारणानं लक्ष्मणासह श्रीराम विवश होऊन तुझ्या अधीन होतील. युद्धात मृत्यू संदिग्ध असतो, होईल वा होणार नाही, परंतु असा मृत्यूच श्रेष्ठ आहे. या उलट आयुष्य संशयातीतपणानं घालवून भित्रेपणानं घरीच जो मृत्यू होतो तो श्रेष्ठ असत नाही. तुला याला अनुकूल किंवा प्रतिकूल जे काही माझ्या हिताचं सांगायचं असेल ते सांग. रावण असे म्हणाल्यावर सेनापती प्रहस्ताने त्या राक्षस राजासमोर आपले विचार प्रकट केले. ज्याप्रमाणे शुक्राचार्य असुरराज बलीला आपला सल्ला देतात, त्याचप्रमाणे प्रहस्त रावणाशी बोलू लागला. तो म्हणाला, राजन, आपण कुशल मंत्र्यांसह पूर्वीही या विषयावर विचार केलेला आहे. त्यावेळी एकमेकांची मतं न पटल्यामुळं आपापसात वादविवादही उभा राहिल्याचं मला स्मरतं. माझं पूर्वीपासूनच हे मत आहे की सीतेला परत पाठवण्याचं आपलं सर्वांचं कल्याण आहे आणि न परत केल्यास युद्ध निश्चितपणानं होईल. त्या निश्चयाला अनुसरूनच आज हे युद्ध संकट दृष्टीस पडत आहे. परंतु तुम्ही दान, मान आणि विविध सांत्वनांद्वारे वेळोवेळी सदैव माझा आदर सत्कार केला आहे. मग मी आपणास हिताचं वाटतं ते का बरं करणार नाही? मला स्वतःचा जीव, स्त्री, पुत्र आणि धन इत्यादींचं रक्षण करायचं नाही. यांच्या रक्षणाची चिंताही मला वाटत नाही. मी कशा प्रकारे तुमच्यासाठी युद्धाच्या ज्वालांत माझ्या जीवनाची आहुती देतो ते तुम्ही पहाच. आपल्या स्वामीला रावणाला असे म्हणून प्रधान सेनापती प्रहस्ताने आपल्यासमोर उभ्या असलेल्या सेनाध्यक्षांना बोलाविले आणि तो म्हणाला, तुम्ही त्वरेनं राक्षसांची विशाल सेना गोळा करून माझ्यापाशी घेऊन या. आज मी समरांगणात माझ्या बाणांच्या वेगानं मारल्या गेलेल्या वानरांच्या मांसाचं भोजन देऊन मांसाहारी पक्ष्यांना तृप्त करून टाकतो. प्रहस्ताचे ते बोलणे ऐकून महाबली सेनाध्यक्षांनी रावणाच्या त्या महालापाशी विशाल सेनेची युद्धासाठी जुळवाजुळव केली. दोनच घटकांत नाना प्रकारची शस्त्रास्त्रे घेऊन हत्तीसारख्या भयानक राक्षसवीरांनी लंकापुरी भरून गेली. कितीतरी राक्षस तुपाची आहुती देऊन अग्निदेवाला तृप्त करू लागले आणि ब्राह्मणांना नमस्कार करून आशीर्वाद घेऊ लागले. त्यावेळी तुपाच्या वासाने सुगंधित झालेला वायू सगळीकडे वाहू लागला. राक्षसांनी अभिमंत्रित केलेल्या नाना प्रकारच्या माळा ग्रहण केल्या आणि हर्षोल्लासाने युद्धाला साजेशी वेशभूषा धारण केली. धनुष्य आणि कवच धारण केलेले राक्षस वेगाने उसळून पुढे सरसावले आणि राजा रावणाचे दर्शन घेऊन प्रहस्ताला चहूबाजूंनी घेरून उभे राहिले. त्यानंतर राजाची आज्ञा घेऊन भयंकर भेरी वाजवण्याची व्यवस्था करून कवचादी धारण करून युद्धासाठी उद्युक्त झालेला प्रहस्त शस्त्रास्त्रांनी सुसज्जित केलेल्या रथावर आरूढ झाला. प्रहस्ताच्या त्या रथाला मोठे वेगशाली घोडे जुंपले होते. त्याचा सारथी देखील आपल्या कामात कुशल होता. तो रथ पूर्णपणे सारथ्याच्या नियंत्रणाखाली होता. तो चालताना महान मेघगर्जनेप्रमाणे घरघर आवाज करत होता. तो रथ साक्षात सूर्य चंद्राप्रमाणे प्रकाशमान होता. सर्पाकार असलेला रथ सर्पचिन्हांकित ध्वजामुळे दुर्धर्ष वाटत होता.
त्या रथाच्या रक्षणासाठी जे कवच होते ते अत्यंत सुंदर दिसत होते. त्याचे सारेच भाग सुंदर होते आणि त्यात उत्तमोत्तम सामग्री ठेवलेली होती. त्या रथाला सोन्याची जाळी लावलेली होती. आपल्या कांतीने एक तेजस्वी पदार्थांना तो रथ कुत्सितपणे हसतो आहे असे भासत होते. त्या रथावर बसून रावणाची आज्ञा शिरोधार्य मानून विशाल सेनेने घेरलेला प्रहस्त त्वरेने लंकेबाहेर पडला. तो निघताच मेघांच्या गंभीर गर्जनेप्रमाणे दुंदुभी वाजू लागल्या. इतर रणवाद्यांचा निनाद देखील पृथ्वीला परिपूर्ण करतो आहे असे वाटू लागले. सेनापतीच्या प्रस्थानकाळी शंखध्वनी ऐकू येऊ लागला. प्रहस्ताच्या पुढे चालणारे भयानक रूपधारी विशालकाय राक्षस भयंकर स्वरात गर्जना करीत पुढे निघाले. निरांतक, कुंभहनु, महानाद आणि समुन्नत हे प्रहस्ताचे चार सचिव त्याला चारी बाजूंनी वेढून निघाले. प्रहस्ताची ती विशाल सेना हत्तीच्या समूहासारखी अत्यंत भयंकर वाटत होती. तिची व्यूहबद्ध रचना केलेली होती. त्या व्यूहरचनेसह प्रहस्त लंकेच्या पूर्वद्वारातून बाहेर पडला. समुद्राप्रमाणे पसरलेल्या त्या अपार सेनेसह जेव्हा प्रहस्त बाहेर पडला तेव्हा तो क्रोधाविष्ट झालेल्या प्रलयकालाच्या संहारकारी यमराजाप्रमाणे भासत होता. त्याने आगेकूच करताना भेरींचा आणि इतर वाद्यांचा तसेच गरजणाऱ्या राक्षसांचा जो गंभीर घोष झाला त्यामुळे भयभीत होऊन लंकेचे सर्व प्राणी विकृत स्वरात चीत्कार करू लागले. त्यावेळी ढग नसलेल्या आकाशात उडून रक्तामांसाचे भोजन करणारे पक्षी मंडल तयार करून प्रहस्ताच्या रथाला दक्षिणावर्त प्रदक्षिणा घालू लागले. भयानक कोल्ह्यांच्या मुखातून आगीच्या ज्वाला ओकत अशुभसूचक कोल्हे कुई करू लागल्या. आकाशात उल्कापात होऊ लागले आणि प्रचंड वारा वाहू लागला. ग्रह रोषाने आपापसात युद्ध करू लागले. त्यामुळे त्यांचा प्रकाश मंदावला. तसेच मेघ त्या राक्षसाच्या रथावर गाढवासारख्या आवाजात गरजू लागले. रक्ताचा पाऊस पाडू लागले आणि पुढे जाणाऱ्या सैनिकांना भिजवू लागले. त्याच्या ध्वजावर गिधाडे दक्षिणेकडे तोंड करून बसली. उभय पक्षांच्या दिशेने अशुभ बोली बोलून त्याने सारीच शोभा नाहीशी करून टाकली. संग्रामभूमीत प्रवेश करतेवेळी घोड्यांना ताब्यात ठेवणाऱ्या त्याच्या सारथ्याच्या हातून चाबूक कित्येक वेळा निसटून खाली पडला. युद्धासाठी निघताना प्रहस्ताची जी परमदुर्लभ आणि प्रकाशमान शोभा दिसत होती ती दोन घटकांतच नाहीशी झाली. त्याचे घोडे सपाट भूमीवर देखील अडखळून खाली पडले. गुणांनी आणि पौरुषाने विख्यात असलेला प्रहस्त ज्या क्षणी युद्धभूमीवर उपस्थित झाला तत्क्षणी शिळा, वृक्ष आणि नाना प्रकारची प्रहार साधने घेतलेली संपन्न वानर सेना त्याला प्रतिकार करण्यासाठी पुढे सरसावली. त्यानंतर वृक्षांना तोडीत आणि जड शिळा उचलीत असलेल्या वानरांचा अत्यंत भयंकर कोलाहल तेथे सगळीकडे पसरला. एकीकडे राक्षस सिंहनाद करीत होते तर दुसरीकडे वानर गर्जना करीत होते. त्या साऱ्यांचा तुमुल नाद तेथे भरून राहिला. राक्षस आणि वानर यांच्या दोन्ही सेना हर्षाने आणि उत्साहाने भरल्या होत्या. अत्यंत वेगशाली, समर्थ आणि एकमेकांचा वध करू इच्छिणारे योद्धे असलेल्या परस्परांना ललकाऱ्या देत होते. त्यांचा महान कोलाहल साऱ्यांना ऐकू येत होता. त्याचवेळी दुर्बुद्धी प्रहस्त विजयाच्या अभिलाषेने वानरराज सुग्रीवाच्या सेनेच्या दिशेने पुढे सरसावला आणि पतंग ज्याप्रमाणे मारण्यासाठीच आगीवर तुटून पडतो त्याचप्रमाणे त्या वृद्धिंगत झालेल्या वेगवान वानरसेनेत तो शिरण्याचा प्रयत्न करू लागला. इथे 99वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 100वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.